नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. दक्षिण मुंबईतील वीर जिजामाता उद्यान अर्थात राणीच्या बागेतून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षभरात राणीच्या बागेत तब्बल सत्तेचाळीस प्राण्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यापैकी तब्बल तीस प्राण्यांचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे उद्यानातील प्राण्यांच्या देखरेखीवर आणि सोयी सुविधांबाबत प्राणीप्रेमींकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. राणीच्या बागेतील काही प्राण्यांचा मृत्यू हा हृदयविकाराचा झटका, श्वसनक्रिया बंद होणे आणि अनेक अवयव निकामी होणे यामुळे झाल्याची माहिती अहवालातून समोर आली आहे. रतन टाटा यांच्या सर्वात मोठ्या कंपनीत पडझड झाली. मंगळवारी शेअर बाजारात मोठी घसरण दिसून आली. कंपनीचे मार्केट कॅप दोन मिनिटातच जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपयांनी स्वाहा झाले. एका अहवालानुसार टाटा सन्स टी सी एसमधील आपला वाटा कमी करण्याची तयारी करत आहेत. कंपनीने जवळपास नऊ हजार तीनशे कोटी रुपयांच्या शेअरच्या विक्रीची योजना केली आहे. तीन पूर्णांक सहा टक्क्यांच्या सवलतीसह कंपनी शेअर विक्री करणार आहे. आज सकाळी साडे दहा वाजता चार हजार एकोणीस रुपयांवर व्यापार करत होता. त्या अगोदर हा शेअर चार हजार बत्तीस पूर्णांक वीस रुपयांवर व्यापार करत होता. फक्त सत्ता खुर्चीसाठी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसलं. त्यावेळी भाजपाचा विजय झाल्यावर लोकांनी म्हटलं मी पुन्हा येईन, हे आले असं देवेंद्र फडणवीसांनी बोलून दाखवलं. तर नुसतं पुन्हा आलो नाही तर दोन पक्षांना फोडून आल्याचं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलं. दोन हजार एकोणीसला भाजप जिंकून येईल असा विश्वास व्यक्त करत फडणवीसांनी दिलेल्या घोषणेवर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर हल्ला चढवला आहे. काही जणांना दोन पक्ष फोडून आल्याचा अभिमान असतो. तुम्ही घरफोडी फडणवीस यांना घरफोडीचं लायसन्स देऊन टाका. त्यामुळे आता तुमचं चिन्ह कमळ वगैरे नको तर हातोडासारखं काहीतरी घ्या. घरफोडी करायला लागतं ते. सगळ्यांची घरं, पक्ष तुम्ही फोडता. तुम्ही नेत्यांचे आदर्श काही, तुम्ही आदर्शवाले नेते घेतले असे म्हणत ठाकरेंनी फडणवीसांवर निशाणा साधला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीत पोहोचले आहेत. गेली दोन दिवस राज ठाकरे भाजपासोबत जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. भाजप आणि मनसे युतीची बोलणी आता अंतिम टप्प्यात आहे. भाजप नेते अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीनंतर आता राज ठाकरे या युतीवर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. यामुळे महाविकास आघाडीला हादरा बसला आहे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने राज ठाकरे यांना ऑफर दिली आहे. ही ऑफर शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी दिली आहे.